पुणे जिल्ह्यातील Wagholi परिसरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका व्यावसायिकाला बँक कर्मचारी आणि सोनार यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याचा गंभीर आरोप आहे. दीपक माने, ज्यांनी 3 ते 4 वर्षे गणेशच्या दुकानाला आणि कर्ज परतफेडीसाठी तब्बल 65 लाख रुपयांची आर्थिक मदत केली, त्यांचीच डबल फसवणूक करण्यात आली. ठरल्याप्रमाणे दीपक माने दुकान रजिस्टर करण्यासाठी shikrapur रजिस्टर ऑफिसला पोहोचण्यापूर्वीच गणेश बबन शेडुते याने ते दुकान एका तिसऱ्याच व्यावसायिकाच्या नावावर करून दिले. हा थेट विश्वासघात आणि आर्थिक फसवणुकीचा प्रकार आहे. या प्रकरणात गणेश आणि संबंधित बँक कर्मचाऱ्यांवर BNS अंतर्गत फसवणूक, विश्वासघात आणि पदाचा गैरवापर असे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इतकंच नाही, गणेशची पत्नी तेजश्री आणि संजीवनी आणि नातेवाईक यांनी 15 ते 20 नागरिकांना सोने, पैसे आणि प्रॉपर्टीच्या आमिषाने फसवल्याचा आरोप आहे. कुणाचे 10 लाख, कुणाचे 20 लाख तर कुणाचे सोने घेऊन हा गोरखधंदा सुरू होता. परतफेडीसाठी दिलेले सर्व बँक चेक्स बाउन्स झाले आणि नोटरी करून दिलेल्या प्रॉपर्टी वेगवेगळ्या बँकांकडे आधीच तारण असल्याचं पीडितांच्या लक्षात आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे 10 नोव्हेंबरपासून गणेश फरार आहेत आणि पीडितांच्या म्हणण्यानुसार खडक पोलीस त्यांच्या शोधासाठी कुठलीही ठोस कारवाई करत नाही आहेत. Parivartan News, आवाज जनतेचा.